सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि MBA कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक A grade असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं MBA, polytechnic, engineering मधील 7 ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कर्जमाफी आणि इतर मागण्या पूर्ण होईपर्यंत आम्ही शांत बसणार नाही, बच्चू कडू. राजकीय आंदोलन करायला काही वाटत नाही, मात्र शेतकऱ्यांचं आंदोलन करायला मोठं कष्ट लागतं. मच्छीमार, दुग्ध उत्पादित शेतकरी, शेतकरी कोणीही सुरक्षित नाही. फार मस्त पत्ते खेळायचा पर्याय कृषी मंत्री यांनी दिला आहे. ही लढाई श्रीमंतांविरोधात आहे. कर्जमाफी आणि इतर मागण्या पूर्ण होईपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. आता यापुढे तारीख न सांगता मंत्रालयात मेंढरे घेऊन घुसू, असा इशारा प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक बच्चू कडू यांनी दिला आहे. पाहूया ते काय म्हणतात.
चक्काजाम झाला, पण नागपूरचा SP अतिशय उर्मट, असं वाटलं का BJPच्या कार्यालयात बसून कारवाई करतं की काय, अशा प्रकारची कारवाई आमच्या कार्यकर्त्यावर केली. अतिशय वाईट. आम्ही मारझोड करण्यापर्यंत ते गेले आणि वसईचे आमचे पाहतोय कौशिक यांनी सुद्धा प्रचंड त्रास दिलेला आहे. फक्त आंदोलनाची जागा बदलवली म्हणून आम्ही पाहतो अटक करण्याचा प्रयत्न, अजूनही अटक करून ठेवलेले आहे. या सगळ्या गोष्टी सोडल्या तर प्रचंड ताकदीनं प्रतिसाद शेतकरी शेतमजुरांचा आहे. मला आनंद आहे या गोष्टीचा का आमचा शेतकरी हा पार्टी, जाती, धर्मात न गुंतता मी शेतकरी म्हणून लढतोय, मी मजूर म्हणून लढतोय, याचा खरा आनंद आहे आणि हा आमचा सगळ्यात मोठा.